नमस्कार, मीनास तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी स्पेशल अशी अंडा करीची रेसिपी. तुम्ही याला ढाबा स्टाईल सुद्धा म्हणू शकता किंवा मीनास Tadka स्पेशल रेसिपी म्हणू शकता. तर ही एक फ्युजन रेसिपी आहे. ढाबा स्टाईल आणि होममेड असे दोन्हीचं कंबाईन करून मी हा एक वेगळा मसाला तयार केलेला आहे. जेव्हाही मी घरी ही रेसिपी बनवते सगळ्यांना अतिशय आवडते. सो मी विचार केला की तुमच्यासोबत सुद्धा मी ही रेसिपी एकदा शेअर करेन, कारण याआधी सुद्धा मी एक वेगळी अंडा करी रेसिपी शेअर केलेली आहे. मसाला पूर्णपणे वेगळा आहे. त्याचबरोबर याची पावडर फॉर्ममध्ये तुम्ही हा मसाला बनवून अगदी महिनाभर फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा वापरू शकता, असा हा मसाला आहे. सो रेसिपी तर आहेच, त्याचबरोबर तुम्हाला एक वेगळा मसाला बघायला मिळणार आहे. सो पटकन रेसिपीकडे जाऊया. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करा. सो जास्त वेळ मी घेत नाही, चला आपण जाऊयात थेट किचन.
इथे मी घेतलेली आहेत नऊ ते दहा अंडी. जेव्हा अंडे उकडायला ठेवतो, जर तुम्ही भांड्यामध्ये पाण्यामध्ये उकडत असाल तर त्याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची. एक पाच ते सात मिनटामध्ये अंडी चांगली शिजतात. त्याच्यानंतर गॅस बंद करून पाच मिनटं अंडी गरम पाण्यामध्येच ठेवायची आणि पाच मिनिटानंतर जेव्हा तुम्ही अंडी बाजूला काढता त्याच्यानंतरसुद्धा अंडी पूर्ण थंड झाल्यानंतर मगच सोलायला घ्यायची. याच्यामुळं अंडी व्यवस्थित सोलली जातात, कुठेही ती ब्रेक होत नाहीत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर अंडी छान अशी व्यवस्थित सोलली जातात. आता आपण याचा मसाला बनवायला घेऊया. तर इथे मी एक पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे जिरे घेतलेले आहेत, दोन चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, डाळवासुद्धा म्हणतात याला, चार चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे आणि चार ते पाच चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही घरचं साधं किसलेलं खोबरंसुद्धा वापरू शकता किंवा तुकडे करूनसुद्धा खोबरं घेऊ शकता. तर हे चांगलं आपल्याला दोन मिनिट कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, अगदी कमी फ्लेमवरती. याच्यामध्ये जर तुमच्याकडे साबूत धने असतील तर धनेसुद्धा दोन चमचे घालू शकता किंवा धने पावडर असेल तर तुम्ही नंतर आपण याची जेव्हा पावडर बनवतो तेव्हा घालू शकता. इथे बघू शकता मसाले छान भाजलेले आहेत. आता मी याचं गॅस बंद करते आणि याच्यातच याला थंड होऊ देते, जेणेकरून मसाले छान खमंग होतील. आता हे सगळे मसाले थंड झाल्यानंतर मी मिक्सर जारमध्ये काढलेले आहेत. याच्यामध्येच मी घालते चवीपुरतं लाल तिखट साधारण चार चमचे घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर किचन किंग मसाला घेतलेला आहे दोन चमचे.
आणि जिरे घेतलेला आहे एक चम जिरे पावडर घेतलेली आहे एक चमचा. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. जितकं बारीक वाटता येईल तितकं बारीक वाटून घ्यायचं, पाणी न घालता. आता ही पावडर महिनाभर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला जेव्हा रेसिपी करायची असेल तेव्हा वापरण्यासाठी घेऊ शकता. पण हा अख्खा मसाला आपण याच रेसिपीसाठी वापरणार आहोत. आता उकडलेल्या अंड्यांना मी थोडेसे छेद करून घेते काट्याच्या मदतीने. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याचे दोन पीसेससुद्धा करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने छेद करून घेते जेणेकरून जो येलो भाग आहे अंड्याचा तो ग्रेव्हीमध्ये मिक्स होणार नाही आणि ग्रेव्ही आपली छान राहील. तर अशा पद्धतीने मी सगळ्या अंड्यांना मस्त असे छेद करून घेतलेले आहेत. आता आपली सगळी तयारी झालेली आहे. ॲक्च्युअली ग्रेव्ही करायला घेऊया आपण. इथे मी तोच पॅन गरम करायला ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये मी मसाला घातला होता, मसाला भाजून घेतला होता. त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घातलेला आहे आणि जी पावडर फॉर्ममध्ये आपण जो मसाला घेतलेला आहे त्यातला अर्धा चमचा मसाला मी असा तव्यामध्ये पसरून घेत आहे. ही ढाबामध्ये जेव्हा तुम्ही अंडाकरी खाता तर त्या अंड्यांना असं छान फ्राय केलेलं असतं. चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि हलकं गरम होऊन द्यायचं तेल, अगदी कडकडीत गरम झालंच पाहिजे असं काही नाही. आणि त्याच्यामध्ये सगळी अंडी आपल्याला एक एक करून घालून घ्यायची आहेत आणि अंडी छान सगळ्या बाजूनी तेलामध्ये फ्राय होतील अशा पद्धतीने फिरवायचे आहेत किंवा घोळून घेऊ शकता तुम्ही अगदी हँडलनं व्यवस्थित असं, जसं मी आता दाखवते अशा पद्धतीने घोळून घेऊ शकता. गॅसची फ्लेम एकाद मिनिटभर मोठी ठेवू शकता. खूप जास्त तेल म्हणजे फ्राय करायची नाहीत आपल्याला, लक्षात ठेवा खूप डाग पडू द्यायचा नाही आहे अंड्यांना. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करायचं. ऑब्व्हियसली नॉनव्हेज ग्रेव्ही आहे सो थोडीशी चमचमीतच झाली पाहिजे, त्या हिशोबानं मी इथे चार चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये खडे मसाले जसं की दोन तीन लवंगा, थोडेसे दालचिनी आणि थोडेसे जिरे घातलेले आहेत मी. तमालपत्र तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तमालपत्रसुद्धा वापरू शकता. मसाला वेलचीसुद्धा तुम्ही इथे फोडणीमध्ये देऊ शकता, पण माझ्याकडे ऑलरेडी मसाले जे आहेत बनवलेले त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी त्या घातलेल्या नाही आहेत. त्याच्यानंतर बघा मी कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये गेलेली आहे मस्त अशी आले लसूण पेस्ट. साधारण दीड चमचा भरून इथे मी आले लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि पूर्ण कांदा असा सोनेरी होईपर्यंत आपण भाजलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये घातलेला आहे टोमॅटो. तर साधारण तीन कांदे आणि चार टोमॅटो असे मी इथे घेतलेले आहेत. अगदी बारीक चॉप करायचे आणि जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता.
टोमॅटो घातल्यानंतर हाय फ्लेमवरती चांगला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेम करून याला पाच मिनटं असं छान मुरू द्यायचं, जेणेकरून का टोमॅटो जो आहे तो पूर्ण विरघळला पाहिजे, अगदी सॉफ्ट झाला पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता मी पुन्हा गॅसची फ्लेम हाय केलेली आहे आणि सेंटरला थोडीशी जागा रिकामी करून घेतलेली आहे आणि याच जागेमध्ये आपल्याला सगळा मसाला काढून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, आपण मसाला ऑलरेडी भाजलेलाच आहे, पण पुन्हा एकदा मी हा मसाला एक मिनिटभर हाय फ्लेम करून मग पुन्हा लोड करायची आणि हा सगळा मसाला एकत्र करून घ्यायचा. मसाला कांदा टोमॅटोमध्ये चांगला मिक्स झालेला आहे. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. साधारण दीड चमचा मीठ मी इथे घातलेलं आहे आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, पाणी न घालता. हवं तर झाकण ठेवून तुम्ही वाफही काढू शकता. आणि याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. मसाल्यामध्ये कोथिंबीरीला वेगळाच स्वाद येतो. हवं तर तुम्ही मसाले बारीक करताना सुद्धा कोथिंबीरीचा वापर करू शकता, पण मी इथे तुम्हाला साठवणीतला मसाला दाखवलेला आहे की जो तुम्ही महिनाभर किमान स्टोअर करू शकता. अशा वेळेला तुम्ही कोथिंबीर अवॉइड करायची आहे. आता मसाला छान भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये मी गरम केलेलं पाणी घालते. तर तुम्हाला जितकी ग्रेव्ही थिक किंवा कन्सिस्टन्सी जशा पद्धतीची हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. वास अगदी छान येत आहे, अगदी घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. तर ही ग्रेव्ही आहे, या ग्रेव्हीला आपण छान उकळी आणूया, कारण याच्यामध्ये जे पावडर फॉर्ममध्ये मसाले आहेत ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होतात. सो मी आता थोडंसं जास्त पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आपली खूपच खूपच टेम्पटिंग दिसत आहे. तर आता आधी याला एक उकळी आणायची आहे. चांगली दोन ते तीन मिनिट उकळी आणलेली आहे आपण झाकण ठेवून. आणि आता तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आपली मस्त अशी चळचळीत आणि अगदी टेम्पटिंग दिसत आहे आणि त्याचबरोबर अगदी घट्टसुद्धा झालेली आहे. आता या स्टेजला एक एक करून आपण सगळी अंडी याच्यामध्ये सोडूयात. आता अंडी याच्यामध्ये घातल्यानंतर ग्रेव्ही आपली ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित अंडी कोट करून घ्यायची आहेत आणि वरून छान कोथिंबीर भुरभुरायची आहे. आणि मंडळी तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत अगदी ढाबा स्टाईल किंवा मीनाज Tadka स्पेशल एग करी, जी प्रत्येकालाच आवडणार आहे. सो लवकरात लवकर ट्राय करा.
तोपर्यंत मस्त मजेत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे.